नमस्कार बालमित्रांनो, DNYANJYOT academy online classes आपल्या सर्वांचं स्वागत आहे बालमित्रांनो. बघा मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे मराठी विषयामध्ये महत्त्वाचे असणारे जे लेखक आहेत, कवी आहेत, ग्रंथकार आहेत, ज्यांनी त्यांना त्याचबरोबर त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जाते या संदर्भामधली सगळी माहिती बालमित्रांनो आपल्याला या लेक्चरमध्ये पाहिजे आणि याच्यावर आधारित आपल्याला परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न येतोच, कारण हे महत्त्वाचे टॉपिक आहेत बालमित्रांनो, लक्षात ठेवा. तर बघा, कवी, लेखक व त्यांची टोपण नावे. बघा बालमित्रांनो, कवी कोणते आहेत, लेखक कोणते आहेत आणि त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं, तर लक्षात घ्या. बघा, यशवंत दिनकर पेंढारकर, यशवंत दिनकर पेंढारकर यांना ओळखलं जातं बालमित्रांनो, यांना ओळखलं जातं यशवंत या नावाने. त्यांनाच महाराष्ट्र कवी असं सुद्धा म्हटलं जातं. बघा, महाराष्ट्र कवी कोणाला म्हटलं जातं, तर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी, महाराष्ट्र कवी असं म्हटलं जातं. हा खूप महत्वाचा यावर्षी शिक्षक भरतीमध्ये TET या परीक्षेला पडलेला प्रश्न बालमित्रांनो लक्षात ठेवा. यशवंत दिनकर पेंढारकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं, तर यशवंत या टोपण नावाने ओळखलं जातं. आणि जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असा आला, महाराष्ट्र कवी म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर महाराष्ट्र कवी म्हणून यशवंत दिनकर पेंढारकर यांना ओळखलं जातं. लक्षात ठेवा, महाराष्ट्र कवी हे यशवंत आणि यशवंत दिनकर पेंढारकर हे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आत्माराम रावजी देशपांडे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं, तर त्यांना ओळखलं जातं अनिल या टोपण नावाने बालमित्रांनो. कोणत्या, तर अनिल या टोपण नावाने ओळखलं जातं. तुम्हाला परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की अनिल या टोपण नावाने कोणाला ओळखलं जातं, तर लक्षात ठेवा, अनिल या टोपण नावाने आत्माराम रावजी देशपांडे यांना ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. आता दोन्ही नावं या ठिकाणी अ आहेत, हे आत्माराम रावजी देशपांडे आणि अनिल, इथे लक्षात ठेवा, अनिल आत्माराम हे लक्षात ठेवा. म्हणजे अ आणि अ दोन्ही अक्षरं सारखीच आहेत, थोडी लक्षात ठेवण्याची आपल्याला ट्रिक पण थोड्या करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, कृष्णाजी केशव दामले यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात, तर त्यांना ओळखतात केशवसूत या टोपण नावाने बालमित्रांनो. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत या टोपण नावाने ओळखतात. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर यांनाच अजून एक शॉर्ट फॉर्म मध्ये बोलतात बालमित्रांनो, तर वि वा शिरवाडकर. काय म्हणतात? वि वा शिरवाडकर, हे लक्षात ठेवा, वि वा शिरवाडकर.
बघा बालमित्रांनो, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात? तर कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखलं जातं. शंकर केशव कानेटकर यांना ओळखलं जातं गिरीश या नावाने. बघा, शंकर केशव कानेटकर यांना ओळखतात गिरीश या टोपण नावाने. परीक्षेमध्ये प्रश्न असा विचारला जाईल तुम्हाला की गिरीश हे टोपण नाव कोणाचे किंवा गिरीश या नावाने कोणाला कोणाला ओळखलं जाते? तर गिरीश या टोपण नावाने बालमित्रांनो ओळखलं जातं शंकर केशव कानेटकर यांना ओळखलं जातं. तुम्हाला उलट सुलट दोन्ही प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे टोपण नाव कोणाचे आहे असं विचारलं जाऊ शकतं किंवा यांचं टोपण नाव काय असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा बालमित्रांनो, महाराष्ट्र कवी हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण याच्यावरती बरेच आपण पाठ करत असताना काय करतो, फक्त लेखक आणि त्यांची टोपण नावं, परंतु कवी महाराष्ट्र म्हणून विचारलेत ते मात्र विसरू नका. त्याच्यानंतर बघा, विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक या टोपण नावाने ओळखलं जातं. गोविंद विनायक करंदीकर, गोविंद विनायक करंदीकर यांना विंदा करंदीकर. बालमित्रांनो, इथं आपल्याला प्रश्न फसवा परीक्षेमध्ये असू शकतो, लक्षात ठेवा. विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक या टोपण नावाने ओळखतात आणि गोविंद विनायक करंदीकर यांना विंदा करंदीकर या नावाने ओळखले जातं. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. त्यानंतर आहे शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर या नावाने ओळखलं जातं. बघा, शंकर काशीनाथ गर्गे, शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर या टोपण नावाने ओळखलं जातं. अजून एक दुसरं लक्षात ठेवा बालमित्रांनो, नाट्य छटाकार म्हणून कोणाला म्हणतात किंवा नाट्य छटाकार कोणाला म्हणतात किंवा कोणाला ओळखलं जातं, नाट्य छटाकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर नाट्य छटाकार म्हणून हे दिवाकर यांना म्हणजेच शंकर काशीनाथ गर्गे यांना ओळखलं जातं. ते नाट्य छटाकार आहेत शंकर दीनानाथ काशीनाथ गर्गे. त्याच्यानंतर बालमित्रांनो, ग्रेस हा शब्द सुद्धा खूप महत्वाचा आहे. हा प्रश्नच बघा, माणिक शंकर गोडघाटे, माणिक शंकर गोडघाटे त्यांना ग्रेस या नावाने ओळखलं जातं. ग्रेस म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर लक्षात ठेवा, माणिक शंकर गोडघाटे, माणिक शंकर गोडघाटे हे पण IMP करून ठेवा बालमित्रांनो, महत्वाचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी यांना ओळखलं जातं आपले संत ज्ञानेश्वर जे आहेत त्यांचं पूर्ण नाव काय? तर ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, हे लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी हे त्यांचं पूर्ण नाव आहे ज्ञानेश्वरांचं. त्यानंतर विश्वास पाटील, विश्वास पाटील यांचं पूर्ण नाव आहे, त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर पानिपतकार.
पानिपतकर या टोपण नावाने त्यांना ओळखलं जातं. कुणाला? विश्वास पाटील यांना. हे लक्षात ठेवा. त्यानंतर काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या टोपण नावाने ओळखलं जातं. कुणाला? काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या टोपण नावाने ओळखलं जातं. त्यानंतर दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त, हा पण प्रश्न बालमित्रांनो महत्वाचा आहे, IMP करून ठेवा विद्यार्थी मित्र आणि बालमित्र. दत्तात्रय कोंडो घाटे हे लक्षात ठेवा. इथे तुम्ही दत्ता घाटे म्हणून लक्षात ठेवलं तरी पण चालेल. दत्ता घाटे म्हणजे दत्तात्रय कोंडो घाटे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर दत्त या टोपण नावाने. त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर हा पण शब्द प्रश्न बालमित्रांनो खूप महत्वाचा आहे. तर मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखतात. मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कुणाला ओळखतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखतात. ठीक आहे. त्यानंतर पुढे आहे मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर त्यांना ओळखलं जातं मोरोपंत या टोपण नावाने. बालमित्रांनो लक्षात ठेवा, कशाने? मोरोपंत या टोपण नावाने ओळखलं जातं. आलो, चला चला चला, तास आहे, आलो. ठीक आहे, चला आलो. बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखतात. हा शब्द बालमित्रांनो चुकवू नका, मराठी भाषेचे पाणिनी. त्यानंतर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना मोरोपंत म्हणून ओळखलं जातं. आणि पुढे दिलेले आहे तुकाराम, संत तुकाराम महाराज यांचं पूर्ण नाव आहे तुकाराम कोल्होबा आंबिले. इथे दिलेलं आहे बघा आपल्याला, बघा इथे हा तुकाराम बोल्होबा आंबिले असं दिलेलं आहे. एक मिनिट, हा तुकाराम बोल्होबा आंबिले या ठिकाणी तुकाराम महाराजांचं नाव आपल्याला पूर्ण दिलेलं आहे. त्यानंतर बघा बालकवी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बघा परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न शब्द कसे दिले जातात ते लक्षात ठेवा. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी म्हणून कोणाला ओळखले जाते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला, किंवा त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय असाही प्रश्न विचारला जाईल. जर तुम्हाला बालकवी म्हणून कोण विचारलं तर तुम्हाला असे प्रश्न असतील, ऑप्शन असतील त्र्यंबक बापूजी ठोंबरे, प्रल्हाद केशव अत्रे, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, राम गणेश गडकरी किंवा यापैकी कोणतंही तुम्हाला ऑप्शन त्यामध्ये दिले जाऊ शकतात बालमित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बालकवी जे आहेत ते त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे बालकवी आहेत. त्यानंतर प्रल्हाद केशव अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखतात? तर त्यांना ओळखतात केशव कुमार, आता लक्षात ठेवा, केशव कुमार आणि केशव सूत हे दोन्ही शब्द लक्षात ठेवा. केशव सूत म्हटलं की दामले आणि कुमार म्हटलं की अत्रे, लक्षात ठेवा. कुमार ही र, इथं त्र, हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. इथे दामले आहे, इथे त आणि ल, सूत म्हणलं, केशव सूत म्हणलं की ते दामले लक्षात ठेवा आणि अत्रे म्हटलं की कुमार लक्षात ठेवा. हे शेवटचे दोन अक्षर लक्षात ठेवा, कारण याच्यामध्ये प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार आणि केशव सूत या दोन्हीमध्ये चुका होत आहेत. या दोन्हीमध्ये केशव सूत म्हणलं की प्रल्हाद केशव अत्रे की कृष्णाजी केशव दामले हे लक्षात येत नाही आणि केशव कुमार म्हटलं की अत्रे की दामले ह्या गोष्टी कळत नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, केशव कुमार म्हटलं की अत्रे, इथं पण र आहे, मग शेवटी पण र यायला पाहिजे, तर ते लक्षात ठेवा, प्रल्हाद केशव अत्रे आणि केशव सूत म्हणजे कृष्णाजी केशव दामले. त्यानंतर चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने ओळखलं जातं. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने ओळखलं जातं. आरती प्रभू या नावाने कोणाला ओळखलं जातं? तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर. पेपरमध्ये कधी कधी बालमित्रांनो प्रश्न असा असतो आपल्याला, ची त्र्यंब खानोलकर असं दिलेलं असतं, हे लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, पूर्ण कधी कधी दिलेलं नसतं, त्यामुळे त्याही चुका करू नका. तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे आरती प्रभू या नावाने ओळखतात. त्यानंतर राम गणेश गडकरी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं? तर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज किंवा बाळकराम. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं हे असतं गोविंदाग्रज, परंतु बाळकराम कुणी बघितलेलं नाहीये, लक्षात ठेवा. तर बाळकराम म्हणून सुद्धा कुणाला ओळखलं जातं? तर राम गणेश गडकरी यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवा. गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी यांचं आहे. त्यानंतर माधव त्रिंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या टोपण नावाने ओळखलं जातं. माधव त्रिंबक पटवर्धन, माधव जुलियन या टोपण नावाने ओळखलं जातं बालमित्रांनो. त्यानंतर दिनकर गंगाधर केळकर हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे बालमित्रांनो, IMP करून ठेवा, हा सुद्धा महत्वाचा आहे. हा सुद्धा आरती प्रभू, त्याचबरोबर बालकवी हे सुद्धा IMPच आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा खूप महत्वाचे आहेत आणि बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारले जाणारे असे हे प्रश्न आहेत. दिनकर गंगाधर केळकर हे अज्ञातवासी म्हणून लक्षात ठेवा. अज्ञातवासी कुणाला म्हणून ओळखलं जातं? तर दिनकर गंगाधर केळकर यांना. त्यानंतर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखतात, लोकहितवादी म्हणून गोपाळ हरी देशमुख. त्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते बी, कवी बी म्हणून कोणाला ओळखतात? तर लक्षात ठेवा, नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणून ओळखलं जातं. पुढीलपैकी बी या टोपण नावाने कोणत्या कवींना ओळखलं जातं, लेखकांना ओळखलं जातं असा शब्द तुम्हाला प्रश्न ज्या ठिकाणी विचारला असेल तर बी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर नारायण मुरलीधर गुप्ते यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवा. त्यानंतर नारायण सूर्याजी ठोसर यांना संत रामदास म्हणतात, संत रामदास. त्यानंतर विष्णू सखाराम खांडेकर यांना साहित्यकार म्हणून ओळखलं जातं.
त्यानंतर बघा बालमित्रांनो, हाही प्रश्न महत्वाचा आहे. नादो महानोर यांना रानकवी म्हणतात. बघा, रानकवी म्हणून कुणाचा उल्लेख केला जातो? नादो महानोर यांना. कुणाला? नादो महानोर यांना रानकवी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. त्यानंतर डेबोजी झिंगरोजी जानोरकर हे संत गाडगेबाबांचं नाव आहे. डेबोजी, तुम्हाला प्रश्न विचारला जाईल संत गाडगेबाबा यांचं पूर्ण नाव काय, तर त्यांचं नाव लक्षात ठेवा, डेबोजी झिंगरोजी जानोरकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे संत गाडगेबाबांचं. आणि मग डेबोजी झिंगरोजी जानोरकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं, तर ते लक्षात ठेवा, तर ते संत गाडगेबाबा. त्यानंतर नवकाव्याचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर नवकाव्याचे जनक म्हणून बासी मर्डेकर यांना ओळखलं जातं बालमित्रांनो, लक्षात घ्या. कुणाला? तर बासी मर्डेकर यांना नवकाव्याचे जनक म्हणून ओळखतात. त्यानंतर मराठी भाषेचे शिवाजी आणि मराठी भाषेचे पाणिनी हे दोन शब्द, दोन प्रश्न बालमित्रांनो खूप महत्वाचे आहेत. तर लक्षात घ्या, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत आणि मराठी भाषेचे शिवाजी म्हणून विष्णू शास्त्री चिपळूणकर आहेत. हे लक्षात ठेवा. मराठी भाषेचे शिवाजी म्हटलं की लक्षात ठेवायचं चिपळूणकर आणि मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं की लक्षात ठेवायचं तर्खडकर. पाणिनी म्हटलं की तर्खडकर आणि चिपळूणकर हे शिवाजी म्हटलं की चिपळूणकर. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. विष्णुशास्त्री चिपळूणकर हे मराठी भाषेचे शिवाजी आहेत आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जातात. त्यानंतर तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव बघा, माणिक बंडोजी इंगळे या नावाने कोणाला ओळखलं जातं, तर संत तुकडोजी यांना ओळखलं जातं बालमित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढे, त्यानंतर नरेंद्र विश्वनाथ दत्त यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर त्यांना ओळखलं जातं बालमित्रांनो स्वामी, बघा त्यांना ओळखलं जातं स्वामी विवेकानंद. कोणत्या नावाने? तर स्वामी विवेकानंद या नावाने त्यांना काय केलं जातं? ओळखलं जातं बालमित्रांनो, हे लक्षात ठेवा. नरेंद्र विश्वनाथ दत्त हे नाव कोणाचं आहे? तर स्वामी विवेकानंद यांचं आहे. तर बालमित्रांनो पुन्हा एकदा लक्षात ठेवा, या ज्या गोष्टी आहेत महत्वाच्या ती म्हणजे लेखक, कवी आणि त्यांची टोपण नावं. तर याच्यामध्ये महत्वाचे असणारे हे महाराष्ट्र कवी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे अनिल कुणाला म्हणून म्हटलं जातं, केशव सुत कुणाला म्हटलं जातं, कुसुमाग्रज कुणाला म्हटलं जातं, गिरीश कुणाला म्हटलं जातं, विनायक, विंदा करंदीकर आणि विनायक ह्या दोन्हीमध्ये लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दिवाकर किंवा नाट्य छटाकार जे आहेत ते गर्गे, हे लक्षात ठेवा, शंकर काशीनाथ गर्गे. तर अशा पद्धतीने बालमित्रांनो ह्या सगळ्यात महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या कन्सेप्ट आहेत म्हणण्यापेक्षा जे लेखक आहेत, जे कवी आहेत, याच्यावरती आपल्याला बालमित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारलाच जातो, विचारलाच जातो परीक्षेमध्ये प्रश्न. 1 ते 2 प्रश्न बालमित्रांनो याच्यावरती आहेत, म्हणजे आपले 2 ते 4 मार्क याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा, हे विसरू नका. तर याच्यामध्ये बालमित्रांनो हे सगळे तुम्हाला लेखक आणि कवी त्यांची टोपण नावं या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहेत. याच्यावरती नंतर आपला तो क्वेश्चन म्हणजे प्रश्नांचा सराव असणार आहे आणि त्याच्यामध्ये मात्र हे जर तुमचं सगळं पाठ असेल तर त्या प्रश्नाची उत्तरं नक्कीच तुम्ही देणार आहात. त्यामुळे झालेला जो आताचा टॉपिक आहे हा परफेक्ट प्रत्येक विद्यार्थ्याने हा चांगला पाठ करून ठेवा. नंतर याच्यावर आधारित जो आपला सेशन असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला याच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you.